जय भारत मित्रांनो, आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्याविषयी थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत आणि त्यानंतर आपल्या एफ बी मित्रांनी जे काही थोडेफार प्रश्न आपल्याला पाठवलेले आहेत त्यातले काही प्रश्न आपण त्या प्रश्नांना उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भाऊराव पाटील ज्यांना कर्मवीर म्हटलं जातं, त्यांचं संपूर्ण आयुष्य हे बहुजन समाजाच्या मुलांसाठी, मुलींसाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचा खर्च झालेला आहे. आयुष्यभर समाज बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी आपलं सर्वतोपरी बलिदान दिलेलं आहे, म्हणून त्यांना कर्मवीर म्हटलेलं आहे. शिक्षणासाठी कर्मच करत गेलेले आहेत ते आणि त्यांच्या पत्नी दोघेही. त्या कर्मवीर भाऊराव पाटलांचा आज जन्मदिवस आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म आजच म्हणजे बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशीला कोल्हापूर जिल्ह्यातल्या कुंभोज नावाच्या गावी झाला होता. त्यांचं शिक्षण कोल्हापूरला झालं. त्यावेळेस कोल्हापूर हे संस्थान होतं. राजर्षी शाहू महाराज ज्यांना समाजसुधारक म्हटलं जातं ते त्या काळामध्ये तिथे संस्थान संस्थानिक होते आणि त्यांच्याच देखरेखीखाली कर्मवीर भाऊराव पाटलांचं शिक्षण झालेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी पुढे चालून भारतातल्याच नव्हे तर आशियातल्या सगळ्यात मोठ्या शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. कर्मवीर भाऊराव पाटील फक्त सहावीपर्यंत शिकले, कारण सहावीच्या वर्गामध्ये त्यांना कुलकर्णी नावाचे एक ब्राह्मण शिक्षक होते आणि त्यांचा कर्मवीर भाऊराव पाटलांवर विशेष राग होता. त्यामुळं गुणवत्ता असूनही कर्मवीर भाऊराव पाटलांना त्यांनी वारंवार सहावीमध्येच नापास केलं. प्रत्यक्ष शाहू महाराजांनी त्या कुलकर्णीला येऊन सांगितलं की हा भाऊराव अत्यंत हुशार पोरगा आहे, तर तू त्याला सहावीतून सातवीत पाठव. पण तो कुलकर्णी त्यावेळेला म्हणाला की हा भाऊराव ज्या बेंचवर बसतो तो बेंच मी सहावीतून सातवीत पाठवेन, पण या भाऊरावला मी सातवीत पाठवणार नाही. इतके उर्मट आणि उद्धट असे ब्राह्मण शिक्षक त्या काळामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलाच्या जीवनामध्ये आले, जे प्रत्यक्ष राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनाही उलट उत्तर देत होते.
त्यामुळं शाहू मा कर्मवीर भाऊराव पाटील सहावीच्या पुढे शिकू शकले नाहीत, त्यांचं शिक्षण तिथे सुटलं. आणि मग <clears throat> पुढे मात्र या सहावी शिकणाऱ्या या कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, जी आज आशियातली सगळ्यात मोठी शिक्षण संस्था मानली जाते. <clears throat> खेड्यापाड्यात राहणाऱ्या बहुजन समाजातल्या मुला मुलींना या रयत शिक्षण संस्थेनं त्या काळामध्ये शिक्षणाची <clears throat> द्वारं उघडी करून दिली. खेड्यापाड्यात स्वतः कर्मवीर भाऊराव पाटील जायचे आणि लोकांना अक्षरशः हात जोडून कळकळीनं विनंती करायचे की तुमचे मुलं मला द्या, मी त्यांना माझ्या शाळेमध्ये टाकेन, <clears throat> त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची काही चिंता करू नका. स्वतः तिथे वसतिगृह सुरू करून त्या मुलांना आणायचं, तिथे ठेवायचं आणि त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करायची. हे काम आजपासून शंभर वर्षांपूर्वी राजा <clears throat> कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलेलं आहे. <clears throat> आपल्याला लहानपणी शाळेमध्ये असताना एक बाणेदारपणाचं एक एक उदाहरण सांगितलं जातं की बाणेदारपणा कसा असतो, तर त्या टिळकाचं उदाहरण सांगितलं जातं, बाळ गंगाधर टिळकांचं. काय उदाहरण सांगितलं जातं की बाळ गंगाधर टिळक हे लहान होते आणि ते चौथी पाचवीला काहीतरी असताना त्यांच्या वर्गामध्ये काही विद्यार्थ्यांनी <clears throat> भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या आणि मग ते शेंगा खाल्ल्या आणि टरफले वर्गामध्येच फेकले. मग शिक्षक आले, ज्यावेळेला विद्यार्थ्यांनी हे टरफले वगैरे फेकले तेव्हा शिक्षक वर्गात नव्हते. मग शिक्षक वर्गात आले, शिक्षकांनी ते टरफले बघितले. मग त्यांनी बाळ गंगाधर टिळकांना म्हटले, अरे बाळ, हे टरफले, हे ह्या शेंगा कोणी खाल्ल्या? बाळ त्यावेळेला अभ्यास करत असल्यामुळे त्या शेंगा नेमक्या कोणी खाल्ल्या हे त्याला माहिती नव्हते. त्याने सांगितलं मी नाही खाल्ल्या. मग म्हटलं ठीक आहे, नसेल खाल्ल्या, ही टरफले उचल उचलून वर्गाच्या बाहेर फेक. तेव्हा त्या बाळ गंगाधर टिळकांनी बाणेदारपणे उत्तर शिक्षक आपल्या शिक्षकांना बाणेदारपणे उत्तर दिले की मी शेंगा खाल्ल्या नाही, त्यामुळे मी टरफले उचलणार नाही. मला सांगा, हा बाणेदारपणा आहे का उद्धटपणा आहे? एखाद्या शिक्षकाला त्याच्या विद्यार्थ्यांनी जर अशा पद्धतीचं उत्तर दिलं तर त्या शिक्षकाला काय वाटेल? त्या शिक्षकाने त्या विद्यार्थ्याला एखादं काम सांगितलं आणि त्या विद्यार्थ्याने जर त्याला या पद्धतीनं ते काम करण्यास नकार दिला तर त्या शिक्षकाच्या मनावर काय परिणाम होतील? त्या विद्यार्थ्याविषयी त्याच्या काय भावना असतील? मग या उद्धटपणाला, ब्राह्मणांच्या उद्धटपणालाही बाणेदारपणा म्हणून बहुजन समाजाच्या डोक्यात टाकण्याचा, त्यांच्या डोक्यावर लादण्याचा प्रयत्न या शिक्षण व्यवस्थेने, ब्राह्मणी शिक्षण व्यवस्थेने केलेला आहे. आता बाणेदारपणाचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो.
कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे पस्तीस साल थोडं मागे पुढे होऊ शकतं, पण एकोणीसशे पस्तीसला शिवाजी महाराजांच्या नावाने एक कॉलेज सुरू केलं आणि मग त्या कॉलेजच्या उभारणीला पैसे कमी पडले म्हणून मग ते एका उद्योजकाकडे गेले आणि त्यांनी असं असं कॉलेज मी सुरू करतोय, त्यासाठी थोडासा निधी कमी पडतोय, तेव्हा तुम्ही मला काही निधी दिला तर बरं होईल या पद्धतीची त्याला विनंती केली. तेव्हा तो उद्योगपती त्यांना म्हणाला की भाऊराव, मी तुम्हाला एक लाख रुपये देतो, फक्त एक काम करा. भाऊराव म्हटले काय करायचं? काही नाही म्हटले, तुम्ही तुमचे जे कॉलेज जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे सुरू करताय त्याला माझ्या वडिलांचं नाव द्या. मित्रांनो, एक लाख रुपये ही आज सुद्धा खूप मोठी रक्कम आहे. विचार करा, नव्वद वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतोय तुम्हाला. अठराशे एकोणीसशे पस्तीस म्हणजे नव्वद वर्ष जवळपास. नव्वद वर्षांपूर्वीच्या एक लाखाची किंमत किती असेल? आजच्या जवळपास एक कोटी रुपयेच पकडा तुम्ही, इतकी किंमत असेल. कोणताही आजचा एखादा शिक्षण शाळा चालवणारा संस्थाचालक अशा पद्धतीची ऑफर जर त्याला आली असती तर त्यांनी ते ॲक्सेप्ट केली असती. पण कर्मवीर भाऊराव पाटलांना प्रचंड गरज असूनही कर्मवीर भाऊराव पाटलांनी काय उत्तर दिलं माहितीये? एक वेळेस मी माझ्या जन्मदात्या बापाचं नाव बदलीन, पण माझ्या कॉलेजला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. हा आहे बाणेदारपणा. ही बाणेदारपणाची उदाहरणं आम्हाला शिकवल्या गेली का? नाही. आम्हाला टरफले वर्गाच्या बाहेर फेकणाऱ्या उद्धट अशा बाळ गंगाधर टिळकाची उदाहरणं बाणेदारपणा म्हणून सांगितल्या गेली. इतिहासामध्ये हेच केलं ना यांनी. त्यांचे जे झिरो होते, ब्राह्मणांच्या झिरोंना हिरो म्हणून आमच्या डोक्यामध्ये भरण्याचा प्रयत्न ब्राह्मणी व्यवस्थेने केला आणि आमचे जे हिरो होते त्या हिरोंना झिरो करून आमच्या पुढे पेश केला गेलेला आहे. प्रसंगी त्यांचा नामोल्लेखही टाळलेला आहे. मला सांगा, सहावी सातवी पर्यंत तुमच्यातले अनेक जण शिकलेले असतील. सहावी सातवी पर्यंत तुम्हाला शिकत असताना बाळ गंगाधर टिळक हे नाव माहीत होतं की कर्मवीर भाऊराव पाटील हे नाव माहीत होतं? कमेंटमध्ये सांगा. छाती ठोकपणे सांगतो तुम्हाला, भाऊराव पाटील हे नाव सुद्धा कधी शिक्षण त्या पुस्तकांमधून तुम्हाला कळालेलं नसेल किंवा शिक्षकांद्वारेही कळालेलं नसेल, पण बाळ गंगाधर टिळक नाव मात्र तुम्हाला निश्चितच कळालं असेल. मी माझ्या पिढीची गोष्ट सांगतोय, म्हणजे माझं वय आता <clears throat> forty four चौवेचाळीस आहे. चाळीशी मधली जी पिढी आहे त्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतोय, आताच नवीन सांगता येणार नाही.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आम्हाला आमचा सत्य इतिहास, आमचे महापुरुष, आमचे महामानव, आमच्या महास्त्रिया या आमच्यापर्यंत येऊच दिल्या नाही या ब्राह्मणांनी, आणि त्यांचे मात्र झिरो आम्हाला हिरो म्हणून पेश केले. तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी इतकं प्रचंड मोठं काम केलेलं आहे. ते सत्यशोधक समाजाचे सदस्य होते, ते <clears throat> शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक सदस्य होते. एकोणीसशे अडोतीसला मुंबई प्रांताचे गव्हर्नर होते काँग्रेसचे बाळासाहेब खेर यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांवरती प्रेशर आणण्यासाठी त्यांच्या संस्थेचं अनुदान बंद केलं. अनुदान बंद केल्यावर किमान हा आपल्या पार्टी बदलेल आणि आपल्या काँग्रेस पार्टीत येईल असं बाळासाहेब खेरला वाटलं. पण कर्मवीर भाऊराव पाटलांनी अनुदान बंद केल्यानंतरही त्याला भेटायलाही गेले नाहीत आणि त्याबद्दल कधी चुकार शब्दही काढला नाही. जेव्हा गाडगे बाबांना ही गोष्ट कळाली तेव्हा गाडगे बाबा त्या मुख्यमंत्री खेरला भेटायला गेले आणि त्याला त्यांनी एवढं झापलं आणि सांगितलं की तो गोरगरिबाच्या पोरांसाठी तो शिक्षण सुरू करतोय, किती कष्ट आणि मेहनत घेऊन त्यांना वसतिगृह आणि शाळा उभ्या केलेल्या आहेत आणि तू त्यांचं ग्रँड बंद करतो, ते ग्रँड सुरू कर. आणि मग त्या बाळासाहेब खेरनं ते ग्रँड सुरू केलं. त्याच्या अगोदरची गोष्ट, जेव्हा खूप विपन्नावस्था अशी कर्मवीर भाऊराव पाटलांची होती, एकदा वसतिगृहातल्या मुला कर्मवीर भाऊराव पाटील बाहेरगावी कुठेतरी गेलेले होते आणि बाकी पाठीमागे मग त्यांच्या पत्नी सगळं ते वसतिगृह वगैरे सांभाळायच्या. तर एकदा वसतिगृहामध्ये त्या मुलांना जेवणासाठी काहीही नव्हतं. मग आता करायचं काय, तर त्यांच्या पत्नीनं स्वतःच्या अंगावरचे दागिने विकून मुलांच्या जेवणाची व्यवस्था केली होती. कोण करेल हो आज एवढं सगळं? बहुजन समाजातल्या दुसऱ्यांच्या मुलांसाठी आपल्या स्वतःच्या अंगावरचे दागिने विकण्याची <clears throat> तयारी दर्शवणारं जोडपं आहे आज महात्मा फुले, सावित्रीमाई फुले आणि त्याच्यानंतर हे कर्मवीर भाऊराव पाटील हे जोडपं हे आपल्याला बहुजन समाजासाठी आपलं सर्वस्व समर्पण करताना दिसतं. ही परंपरा आहे आपली. आज तर अनेक जण शिक्षण, आता तर गावोगावी गल्लोगल्ली शिक्षण संस्था झाल्या आणि त्या शिक्षण संस्था ज्यांनी सुरू केले ते कोण झाले? शिक्षण सम्राट. शिक्षण सम्राट लाखो रुपये उकळतात विद्यार्थ्यांकडून आणि आपल्या संस्थेमध्ये एखादा शिक्षक किंवा प्राध्यापक जॉईन करण्यासाठी सुद्धा लाखो रुपये घेतात. लाज वाटली पाहिजे अशा शिक्षण सम्राटांना, तथाकथित शिक्षण सम्राटांना. अरे वार आपला वारसा काय आहे आणि आपण काय करतोय? आणि आजच माझ्या एका शिक्षक मित्राशी बोलणं झालं, तो म्हटला सर मी एका संस्थेत काम करतो, पण विदारक अवस्था आहे, मला पर्याय नसल्यामुळे मी काम करतो, खूप तळचाटू तळवे चाटूपणा करावा लागतो, चमचेगिरी करावी लागते. त्या शिक्षण सम्राट संस्था चालक जो आहे तो गाढव असतो, पण त्यालाही का त्या गाढवालाही बाप बनवावं लागतं. हो, शिक्षकांची जर अशी अवस्था असेल आज या शिक्षण संस्थांमध्ये, तर या विद्यार्थ्यांमधून तळवे चाटूच विद्यार्थी निर्माण होतील ना हो. त्याच्यातून स्वाभिमानी बाणेदार असे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे लोक कसे काय तयार होतील या विद्यार्थ्यांमधून? शिक्षकच जर तळवे टाचू चमचेगिरी करणारा असेल तर विद्यार्थी तसेच पैदा होतील. छत्रपती शिवाजी महाराज तयार निर्माण होण्यासाठी अगोदर मासाहेब जिजाऊ, तुकोबाराय, शहाजी छत्रपती शहाजी राजे यासारखे शिक्षक लागतात, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखे विद्यार्थी तयार होत असतात. या संस्था चालकांच्या अशा धोरणांमुळे तळवे चाटू शिक्षक तयार होत आहेत. आणि फक्त मी या संस्थांमधलीच गोष्ट सांगत नाही, जिल्हा परिषदमधले शिक्षकही खूप तळवे चाटू चमचेगिरी करणारे आहेत. मी स्वतः जिल्हा परिषद शिक्षक असल्यामुळे आणि बरीच वर्ष मी त्यामध्ये सेवा केलेली असल्यामुळे मला या गोष्टीचा खूप अनुभव आलेला आहे. अत्यंत तळवे चाटू चमचेगिरी करणारे हे शिक्षक लोक आहेत. बरेच शिक्षक लोकांना व्यसन आहेत, कोणी तंबाखू खातो, कोणी पुड्या खातो, कोणी दारू पितो, हे सगळे व्यसन त्यांना आहेत. आणि हे व्यसन ते वर्गामध्येही करतात विद्यार्थ्यांसमोर. विद्यार्थ्यांसमोर असे आदर्श असल्यानंतर कसा विद्यार्थी घडणार तुमच्याकडून? त्या विद्यार्थ्याला व्यसन करू नको, निर्व्यसनी राहा अशा सांगण्याचा अधिकार अशा शिक्षकांना असतो का? पण ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांचा विषय आपण बोलत आहोत त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी मात्र आदर्श विद्यार्थी घडवले. जगातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक पदांवरती आज या रयत शिक्षण संस्थेमधले विद्यार्थी आहेत. आता आतापर्यंत रयत शिक्षण संस्थेमध्ये जॉईन होण्यासाठी पाच पैसेही घेतले जात नव्हते. आताची परिस्थिती मला माहीत नाही, पण मी जवळपास दहा बारा वर्षांपूर्वीपर्यंतची गोष्ट सांगतोय. माझे स्वतःच्या माझी अकॅडमी होती एम पी एस सीची, आणि त्या अकॅडमीमधले बरेच मुलं, डी एड झालेले मुलं त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अगदी फ्रीमध्ये लागलेले आहेत. त्यांची एक इंटरनल परीक्षा घेऊन त्यांचं सिलेक्शन झालं आणि पाच पैसे न घेता ते लागलेले आहेत. अशा किती संस्था आहेत आज आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर खूप कमी संस्था आहेत. तर कर्मवीर भाऊराव पाटील हे खूप महान असं व्यक्तिमत्व होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचा इतिहास थोडा वाचा, त्यांचं जीवनचरित्र वाचा. माझे वडील श्रीरामपूरला लहानपणी ऊसतोडीसाठी गेले होते, एक अकरा बारा वर्षाचे काहीतरी असेल. तर त्यावेळेला तिथे या रयत शिक्षण संस्थेचं, म्हणजे एकोणीसशे सत्तावन्नची गोष्ट सांगतो, रयत शिक्षण संस्थेचं तिथे शाळा तिथे त्यांनी पहिलीच सॉरी पहिलीच बॅच सुरू केलेली होती आणि माझे वडील त्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी होते. आणि त्या बॅचचं म्हणजे त्या शाळेचं उद्घाटन करण्यासाठी स्वतः कर्मवीर भाऊराव पाटील आले होते. वडिलांनी स्वतः कर्मवीर भाऊराव पाटलांना त्यावेळेस बघितलंय. म्हणजे इतकं आजही वडील अतिशय गर्वानं ती गोष्ट सांगत असतात. तर कर्मवीर भाऊराव पाटील आणि कर्मवीर भाऊराव पाटील तर एकोणीसशे एकोणसाठला गेले, पण जेव्हा एकोणीसशे साठला आपलं महाराष्ट्र राज्य निर्माण झालं त्यावेळेला या रयत शिक्षण संस्थेच्या जवळपास मला वाटतं दीड हजार काहीतरी शाळा त्यावेळेला होत्या. त्यातल्या जवळपास सातशे शाळा रयत शिक्षण संस्थेने महाराष्ट्र शासनाला दान केल्या. किती मोठं औदार्य आहे, किती मोठी दानशूरता आहे. अहो आज एक तुकडी दान करण्याची तरी अवकात आहे का या तथाकथित शिक्षण सम्राटांमध्ये? सातशे शाळा दान केल्या रयत शिक्षण संस्थेने महाराष्ट्र शासनाला, ज्या जिल्हा परिषद शाळा म्हणून पुढे <clears throat> ज्यांच्या नावापुढे जिल्हा परिषद असं लिहिलं गेलं त्या शाळा. मी पश्चिम महाराष्ट्रातली गोष्ट सांगतोय तुम्हाला, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर वगैरे भागातल्या शाळांची गोष्ट सांगतो. इतकं मोठं व्यक्तिमत्व हे आपल्या या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेलं आहे. आपण अशा व्यक्तिमत्वांची आठवण केली पाहिजे. आज त्यांचा जन्मदिवस म्हणून त्यांचा थोडक्यात तुम्हाला परिचय करून दिला. यापेक्षा खूप मोठा असं चरित्र या माणसाचं आहे. आपण वेळ काढून त्यांचं चरित्र वाचलं पाहिजे. त्यांचा संघर्ष बहुजन समाजामध्ये शिक्षण आणि शिक्षणाचा प्रचार प्रसार करण्यासाठीची त्यांची तळमळ ही मुळातूनच आपण समजून घेण्यासाठी त्यांचं चरित्र आपण वाचावं एवढी विनंती करतो. यानंतर काही प्रश्न आपण आज घेऊया. ओंकार कुलकर्णी यांचे दोन तीन प्रश्न आहेत, ते आपण घेऊया. ते काय म्हणतात बघा, काम कसं करावं हे खरंच इंग्रजांकडून शिकावे. दोनशे वर्षांपूर्वी असं ब्रेन वॉशिंग केलंय की अर्ध्या हळकुंडात पिवळे अजूनही हेच खरं मानतात. अरे किती खोटं बोलशील. तुमच्या बापाचा I mean इंग्रजांचा एक माणूस सतराशे पन्नासच्या आसपास भारतात आला होता. त्याने लिहिलं आहे की सत्त्याण्णव टक्के भारतीय शिक्षित आहेत. आता हा कोण होता हे तू हुडकून काढ अडाण्या. आता तो सतराशे पन्नासला कोण आला होता मला माहीत नाही, पण सत्त्याण्णव टक्के भारतीय जर शिक्षित होते तर तो नेमका कोणत्या भारतीयांमध्ये फिरत होता हे शोधावं लागेल. मग त्यानं कोणतं सॅम्पल घेतलं नेमकं, ही जनगणना त्याने कधी केली, कशाच्या याच्यावर काढली, कुठे कुठे फिरला? ओंकार कुलकर्णी साहेब, तुम्ही स्वतःच ते सांगा कमेंटमध्ये, हा कोण होता, त्याने कोणतं सॅम्पल घेतलं, कोणत्या प्रदेशामध्ये त्याने भेट दिली आणि कुठं त्यानं सत्त्याण्णव टक्के आकडा काढला, कसा काढला, जनगणना केली होती का, सगळं काढा आणि मग सांगा आम्हाला काय खरं काय खोटं. म्हणजे काही उचलायचं आणि काही फेकायचं, हे हा ब्राह्मणांचा हा पहिल्यापासून अजेंडा राहिलेला आहे. ओंकार कुलकर्णी ब्राह्मण महाशय ते तेच सांगतायत आम्हाला. खोटं काहीतरी आणायचं कुठून उचलून आणि फेकायचं इथं आमच्या डोक्यावरती. आता काही पहिला काळ राहिला नाही, टिळकाचा नाही काळ राहिला, बाणेदारपणा काय तर म्हणजे टरफलं फेकत नाही बाणेदारपणा, तो काळ नाही राहिला आता. आम्हालाही शिकलो, आम्हीही शिकतोय आता, समजलं ना. <clears throat> आणखी जे ओंकार कुलकर्णीनं काय सांगितलं आणखी, <clears throat> गीतेत सांगितले आहे गुणकर्म विभागशा, जन्माने कोणी असा गुण आणि कर्माने तुम्ही चार वर्ण धरता का? मग मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना खुला वर्ग, ओबीसी वर्ग, एस टी, एन टी असे वर्ग का केले असतील? ते सोडा, मला सांगा, संगणकाचा शिक्षक घेऊन तुम्ही वकील बनू शकता का? अभियांत्रिकी शिकून डॉक्टर बनू शकता का? त्या त्या वर्गाचे शिक्षण, शिक्षक, पुस्तक वेगळे आहेत ना, मग वर्णांचे देखील तसेच आहे. बघा काय सांगतायत साहेब, वर्ण आणि इकडचे घटनेमध्ये जे वर्ग दिलेले आहेत ते वर्ग आणि पुन्हा आपल्या शिक्षणामधले जे वेगवेगळ्या पदव्या आहेत त्यांचं मिक्सचर लावलंय कुलकर्णी साहेबांनी. आता गीतेमध्ये त्यांनी ज्या अध्यायाचं सांगितलंय गुणकर्म विभाग कशा, तो अध्याय आहे चौथा आणि तेरावा श्लोक आहे. चातुर्वर्ण्यम मया सृष्टीम गुणकर्म विभागशा असं कृष्णाच्या तोंडी ब्राह्मणांनी घातलेलं आहे. कृष्णाची गीता नाही, ही ब्राह्मणांनी सांगितलेली गीता आहे. हे सांगतात ना महाभारत व्यासानं लिहिलंय आणि गीता हा महाभारताचा एक पार्ट आहे, म्हणजे तोही व्यासानंच लिहिलेला आहे, म्हणजे एका ब्राह्मणाने लिहिलेला आहे. ठीक आहे. <clears throat> आता ते व्यासाचा जन्म कसा झाला ते तर तुम्हाला स्टोरी आपण एका दिवशी घेऊया. पराशर ऋषीने सत्यवतीवर, पराशर हा ऋषी होता, त्याने पंधरा सोळा वर्षाच्या सत्यवतीवर तिला एकटं गाठून नावेमध्ये बलात्कार केला आणि त्यातून मग जो काही जन्माला आला तो म्हणजे व्यास, अशी ती कथा आहे. ठीक आहे. तर हा जो <clears throat> व्यास आहे, या व्यासाने हे महाभारत लिहिलेलं आहे. तर चातुर्वर्ण्यम मया सृष्टीम गुणकर्म विभागाशा, म्हणजे कृष्ण त्यामध्ये असं म्हणतो की ही काही जी सृष्टी आहे ही सृष्टी मी निर्माण केलेली आहे. मी म्हणजे कोणी निर्माण केलेली आहे? तर कृष्णाने निर्माण केलेली आहे. ही चातुर्वर्ण, चातुर्वर्ण म्हणजे चार वर्ण, म्हणजे कोणते चार वर्ण? तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण मी निर्माण केलेले आहेत. एकच मिनिट, थोडी रजा घेतो, एक मिनिट. तर गीतेमध्ये कृष्णाने चार वर्ण हे मी निर्माण केलेले आहेत असं तो सांगतो कृष्ण. पण <clears throat> हे वर्ण जे आहे गुणकर्मानं आहे असे ब्राह्मण नेहमी सांगत असतात. पण गुणकर्मानं म्हणजे काय, तर एखाद्याचा जन्म झाल्यानंतर त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे गुण आहेत त्या गुणानुसार तो त्याचा वर्ण निश्चित करू शकतो असं त्याचा अर्थ सांगतात. पण हे चुकीचं आहे. कसं चुकीचं आहे बघा, भगवद्गीतेमधला नववा श्लोक, नववा अध्याय, त्यामधलं बत्तीसवा श्लोक काय सांगतो आपल्याला? नववा अध्याय बत्तीसवा श्लोक काय सांगतो त्याचा मी हिंदीमध्ये वाचून दाखवतो. क्योंकि हे पार्थ, जो कोई पाप योनि वाले हैं, अर्थात जिनके जन्म का कारण पाप है, ऐसे प्राणी हैं, वे कौन हैं? सो कहते हैं वे स्त्री, वैश्य और शूद्र भी मेरी शरण में आकर मुझे ही अपना अवलंबन बनाकर परम उत्तम गति को पाते हैं. पाप योनीवाले म्हटलेलं आहे. पाप योनी, पाप योनी म्हणजे काय? जन्मतःच पापी असलेले कोण आहेत? स्त्री, वैश्य आणि शूद्र हे जन्मतः पापी आहे असं कोण म्हणतोय? कृष्ण. आणि इकडे हे ओंकार साहेब काय म्हणतायत की कृष्णाने सांगितलेलं आहे की गुणकर्मानुसार त्याची जे काही वर्ण आहे तो ठरतो. जर गुणकर्मानुसार वर्ण ठरतो तर मग जन्मतःच पापयोनी का म्हटलेलं आहे? स्त्री, शूद्र आणि वैश्य यांना का म्हटलेलं आहे? तर सांगायचं तात्पर्य काय की ब्राह्मणी व्यवस्था जी आहे या व्यवस्थेने सुरुवातीपासूनच, अगदी जन्मापासूनच चार वर्ण हे वेगवेगळे सांगितलेले आहेत. ते त्यांच्या वर्णानुसार नाहीये, तर त्यांच्या जन्मापासूनच ते वर्ण वर्ण त्यांनी वेगवेगळे सांगितलेले आहेत.
यानंतर ते म्हणतात की बाबासाहेबांनी संविधानामध्ये खुला वर्ग, ओबीसी वर्ग, एस टी वर्ग असे वेगवेगळे वर्ग केले. हे जे वर्ग आहेत हे वर्ग आणि मनुस्मृतीमध्ये सांगितलेले चार वर्ण याच्यामध्ये फरक आहे. मनुस्मृतीतले वर्ण हे असमानतेवर आधारित आहे. ब्राह्मण श्रेष्ठ, क्षत्रिय त्यापेक्षा त्यांच्या खाली, त्यांच्या खाली वैश्य, त्यांच्या खाली शूद्र, अशी ही उतरण आहे. पण open, O B C, S C, S T याच्यामध्ये काही कोणी मोठा कोणी छोटा असं काही नाही आहे, हे समान आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यामुळं हा त्यांचा जो तर्क आहे तो इथे काही कामाचा नाही आहे. त्याच्यानंतर ते म्हणतात की एखाद्यानं शिक्षण घेतल्यानंतर जर त्यानं डॉक्टरकीचं शि अभि डॉक्टरकीचं शिक्षण घेतलं असेल तर तो अभिनय अभियांत्रिकी म्हणजे इंजिनियर बनू शकतो का, किंवा अभियांत्रिकी शिक्षण घेतलं तर डॉक्टर बनू शकतो का? शिक्षण घेण्याचे हे वेगवेगळ्या कोर्सेसचा आणि या वर्णांचा काय संबंध आहे? समजा एखादा शूद्र वर्णामध्ये जन्माला आला तर त्याने पूजापाठ त्याने लहानपणा सुरू लहानपणापासून सुरू केली म्हणून तो ब्राह्मण बनतो का? तो बनत नाही. त्यामुळे ह्या हे जे काही यांचं सांगणं आहे हे सध्या पूर्णतः चुकीचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. तर आजच्या एफ बी लाईव्हमध्ये आपण हे फक्त ओंकार कुलकर्णी यांचे हे जे काही दोन तीन प्रश्न आहेत ते आपण घेणार होतो आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज जी जयंती आहे त्या जयंतीच्या निमित्तानं आज हे छोटंसं एफ बी लाईव्ह आपण केलं होतं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.